नमस्कार मंडळी, तर मी बोलते जागृती भोईर आणि आज माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आहे. तर आम्ही वाढदिवसाची तयारी कशी करतो ते तुम्ही बघा. आता आम्ही चाललो आहे मार्केटला. बघा आमचं काय बेत आहे ते. आता आलो इथं, आमची बाईक लावली इथे आणि चाललो आहे मार्केटमध्ये. बघा, असं आहे मार्केट पनवेलचा फ्रूट मार्केट. हे आहे फळांच्या गाड्या. आता आलो इथं, आमची बाईक लावली इथे आणि चाललोय मार्केटमध्ये. बघा, असं आहे मार्केट पनवेलचा फ्रूट मार्केट. हे आहे फळांच्या गाड्या. जुडी कोथिंबीरची हा किती? कशी जुडी? 20 रुपये. 20 रुपये जुडी कोथिंबीर. आणि मेथी? मेथी, मेथी पण 20, 20 रुपये मेथी. हे बघा, शिंगाडे कसे किलो? 30ला अर्धा किलो. आणि सिमला 50ला अर्धा शिमला.
80 रुपये किलो है, 1 किलो 70 लगेगा.
बाबा, फ्लावर?
40 का आधा, 1 किलो 70.
40 का आधा, 1 किलो 70.
हॅलो.
बाबा, मार्केटमध्ये गरम मसाले पण आहेत विकायला आणि या गोळ्या 10 रुपयाला एक पॅकेट. हा, ते दोन पॅकेट घेतले मी. हे बघा, या भाऊने आम्हाला बिर्याणीची ऑर्डर दिले, आता ते पण भेटले आम्हाला मार्केटमध्ये. आणि हे आहे फ्लावर, आज भरपूर महाग आहे, 80 रुपये किलो. आणि एवढा भरलेला आहे मार्केट. आम्ही 12 वाजता आलोय तरी पण फुल मार्केट भरलेलं आहे. हे आहे कांदा पात. कशी आहे कांदा पात? 20 रुपये कांदा पात. कोथिंबीर 20 रुपये.
असू दे. कसे पाव? 40 रुपये. द्या पाव किलो. या मावशी बघा खूप मस्ती करतात, कडधान्य विकतात इथंच मोठ्या मार्केटला. आणि आम्ही त्याच्याकडनं पावभाजीत टाकण्यासाठी हिरवे वाटाणे घेतले. आणि इथं आहे मशरूम. कसा मशरूम? 50 रुपये पॅकेट मशरूम. लसूण आहे सोललेला. आणि लसूण कसं आहे? 60 रुपये 60 रुपये, 160, 160 लसूण.
कसा किलो बोलतो तू?
भरलेल्या निघतात त्या, भरलेल्या निघतात त्या.
या मच्छी कापून देतात बघा. पापलेट कसे?
हे 1500.
हा,
1 किलो 1500.
1500. सगळ्यांचे 1000.
1000 करा. 1200 पण नाही बोललो.
हा,
1200 पण नाही बोललो. भरलेले
इथे मच्छी मार्केट, सगळे मच्छीवाली बसले. हे बघा कोंबडीची पिसं कशी काढतात, त्यासाठी बॉईल करतात कोंबड्या. या मशीनमध्ये टाकली कोंबडी. हा, हे बघा या भांड्यातनं काढून आता कोंबडी अशी साफ झाली. आता कापतात ती कोंबडी. आणि ते आता कोंबडी भाजतात. हे बघा कशी भाजतात. हा आहे मोबाईलचं दुकान. हा बघा इथे आलोय आम्ही मोबाईल घ्यायला. निशांत आलाय आणि मी आले. Happy birthday, happy birthday to you.
मामी ना
मी म्हणून आता.
काय तुझं?
बरोबर मॅच येते ना.
ये आहे मीनल, भाच्याची बायको, आणि हा रोहन आहे आमचा भाचा, केक घेऊन आलाय मामाला.
मामा का का?
तो आज कापणार नव्हतं ते.
बरं.
कुठे आपला टॉवेल नाही मामा?
मामा.
एक व्हिडिओ.
चांगला आला तर बघ फोटो.
मग भारी आलाय नाही ए, काय रे मामा?
कॅमेरा खराब झालाय माझा.
अरे चौकी नाही करत, पाच जणी करायचा.
मामा तिकडे बघ.
कपडे कपडे.
विशाल दे इकडे. मामा खोल.
झाल्या.
थांब, तिला करू दे आरती.
फोटो काढ तिकडे.
का?
आणि नैना आता आरती करते.
नैना बघ इकडे. नैना.
म्हणजे बोला, तुम्ही काय खोटा बोला ही मला माहिती.
हे घे, केतकी. केतकी कर.
थांब, चारवी झाली.
अरे चौकी कशी होती? फोटो काढायचा नाही मोठी मम्मी गप्प.
हे आहे गीत.
हा. हे दात दिसलं बे, जा.
जा.
जा आता.
हाफ घेतो.
जा जा, आप घेईल जातो.
या.
मामा, अंकल.
खोल बाबा.
लाव.
मामा खोल.
गिफ्ट खोला.
पप्पा खोला.
पहिली गिफ्ट.
नाही, पहिलं खोल तू.
आहे पण आपले आहे का तेवढी?
राम, पहिले केक काप.
नको, खोल.
अरे थांब की हे
केक कापू दे, चल. थांबा जरा, तिला कॅन्डल लावू दे.
कॅन्डल लावायची तिला.
हे Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
ए, सगळ्यांना का बोल.
बाबा केक भरवतात.
नको मला. अरे नको आहे ना दे.
मोबाईल असला तर चांगलाच आहे का बाई? नाहीतर आपले
चार्जिंगला लावून ठेवतात अख्खा दिवस.
मग ते बॅटरी फुटेल ना.
मोबाईल काय बोललो? मोबाईल ए 56.
देतो.
इमर्जन्सी.
हे बघ जरा. मग काय माझी आली का काय?
खोल.
कपडे.
आ, भारी कलर भारी आहे, कलर भारी आहे.
मामी कधी गेली
नाही आता परत लावायला.
नाही ला काढ चालेल.
नाही नाही, तो लावून देतील ते आता.
असा.
ते काय क्रॅश गार्ड लावते.
हा.
म्हणजे बोला, लक्षात ठेव.
या, भारी.
लावतोय.
लावून ठेव.
चालू तर करून बघा पहिला.
हा.
चालू तर कर.
चालू कशाला, त्याच्याकडे नेऊन करून आण सगळं डायरेक्ट.
रिचार्ज करा.
जाऊन करून घ्या.
जा, अर्धा तास लागेल.